नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजपासून आपण दिवाळी फराळाच्या पदार्थांना सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये आज आपण 1 ते 1.5 महिना सहज टिकेल असं करंजीचं सारण करणार आहोत. आज आपण इथं तयार केलेलं सारण बरोबर 1 किलो मैद्याच्या करंजीसाठी अगदी बरोबर होतं. त्यासाठी कोणकोणती साहित्य घ्यायचे आणि किती प्रमाणात घ्यायची याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. आधी आपण सगळी साहित्य भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये मी 2 टेबलस्पून खसखस घेतलेली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि खसखस हलका रंग बदलेपर्यंत छान भाजून घ्यायची आहे. 2 मिनिटांमध्येच आपली खसखस भाजली जाते. भाजून घेतलेली खसखस आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. सगळी साहित्य भाजत असताना ती व्यवस्थित भाजली गेली पाहिजेत, पण ती करपणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. यानंतर आपण तीळ भाजून घेऊया. इथं मी पाव कप पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ पण आपण लो फ्लेमवर अगदी चांगले भाजून घ्यायचे आहेत. इथं आपण घेतलेल्या सगळ्या साहित्यासाठी पाव कप पांढरे तीळ हे प्रमाण अगदी बरोबर होतं, तरीही तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तीळ चांगले तडतडू लागेपर्यंत आपण भाजून घेऊया. तीळ भाजून झालेत बघा, मस्त फुलून आलेले आहेत. तडतडू लागलेत याचा अर्थ ते भाजून झालेले आहेत. आता आपण भाजून घेतलेले तीळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. इथं मी 400 ग्राम सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मी असं खोबरं अगदी हलक्या हाताने बारीक किसून घेतलेलं आहे. खोबरं घेताना आपण चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे, म्हणजे ते खवट नसतं आणि आपण तयार केलेलं सारण अगदी 1 ते 1.5 महिना ठेवलं तरीही ते छान टिकतं. खोबरं पण आपण लो फ्लेमवर अगदी हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथं मी 400 ग्राम खोबरं घेतलेलं आहे. कपने मोजाल तर बरोबर 4 कप होईल इतकं खोबरं घेतलेलं आहे. कढई जरी मोठी असेल तरी मी खोबरं 2 वेळा भाजून घेणार आहे. थोडं थोडं करून खोबरं भाजून घेतलं म्हणजे ते छान एकसारखं भाजलं जातं. बघा, खोबऱ्याला मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे. इतका रंग येईपर्यंतच आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. बघा, खोबरं छान भाजलं गेलंय, पण ते मी अजिबात करपू दिलेलं नाहीये. आता भाजून घेतलेलं खोबरं आपण एका ताटात काढून घेऊया. अशाच पद्धतीने शिल्लक राहिलेलं खोबरं पण भाजून घेऊया. यानंतर आपण रवा भाजून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी 3 टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. इतकं साजूक तूप पुरेसं होतं. तूप हलकं गरम होऊ द्या. आणि आता आपण यामध्ये अर्धा किलो रवा घालूया. इथं मी मध्यम स्वरूपाचा रवा घेतलेला आहे, ना अगदी बारीक आहे ना खूप जास्त जाडसर आहे. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी ठेवायची आहे आणि रवा आपण छान एकसारखा भाजून घ्यायचा आहे. रवा पण अजिबात करपला नाही पाहिजे, पण रव्याचा प्रत्येक दाणा दाणा भाजला पाहिजे. रवा मस्त फुलून आला पाहिजे. इतपत आपण हलक्या फ्लेमवर रवा छान भाजून घेणार आहोत. असं आपण सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपला रवा अजिबात न करपता छान भाजला जातो.
बघा, आपला आता रवा भाजून झालेला आहे. जवळपास 15 मिनिटं मी रवा सतत ढवळून भाजून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता रव्याचा प्रत्येक दाणा अगदी छान फुलून आलेला आहे. मस्त मोकळा असा रवा आपला भाजून झालेला आहे. बघा, दिवाळीचे कोणतेही पदार्थ करताना थोडेसे पेशन्स ठेवावे लागतात. पदार्थ अगदी छान भाजून घेतले म्हणजे ते चवीला उत्तम होतात आणि पचनास देखील हलके होतात. रवा जर कच्चा राहिला तर मग तो जेव्हा आपण करंजी खातो तेव्हा पोटाला बाधू शकतो. बघा, आता आपला रवा भाजून झालेला आहे. आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. भाजून झालेली सगळी साहित्य पूर्णपणे गार होऊ द्या आणि मग आपण पुढची तयारी करूया. बघा, आता आपण भाजून घेतलेली सगळी साहित्य गार झालेले आहेत. इथं मी भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेलं सगळं खोबरं काढून घेतलेलं आहे. बघा, मस्त एकसारख्या रंगावर भाजलं गेलं, अजिबात न करपता असंच आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं मी आधीच बारीक किसून घेतलेलं आहे, त्यामुळे ते पुन्हा बारीक करण्याची गरज नाही आहे. आणि आपला रवा पण आता पूर्ण गार झालेला आहे. यात बाकी साहित्य घालूया. भाजून घेतलेली खसखस घालायची, भाजून घेतलेले पांढरे तीळ, यानंतर स्वादासाठी 2 टीस्पून वेलची जायफळ पावडर घालायची आहे आणि मग काजू बदामची जाडसर पावडर घालायची आहे. इथं मी अर्धा कप काजू, अर्धा कप बदाम कोरडेच भाजून घेतले आणि त्यानंतर मिक्सरला लावून अशी भरड तयार करून घेतलेली आहे. काजू बदाम बारीक चिरून पण घालू शकतो, पण कधीकधी काजू बदामची टोकं आपण तयार केलेल्या पारीला लागतात आणि मग करंजी तेलात घातल्यावर फुटू शकते, म्हणून आपण अशी जाडसर भरड करून यामध्ये घालायची. काजू बदाम घालणं ऑप्शनल आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये मनुका घालू शकता, चारोळी घातल्या तरीही चालतील. आता आपण ही सगळी साहित्य चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये साखर घालणार आहोत. इथं मी 2.5 कप पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे बरोबर अर्धा किलो पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर चाळून घ्यायची, म्हणजे यामध्ये गाठी होत नाहीत. आणि आता आपण ही पिठी साखर यात मिक्स करून घेऊया. इथं मी 2.5 कप पिठी साखर घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आधी 2 कप घ्या, तुमच्या चवीनुसार मग साखर तुम्ही कमी जास्ती करू शकता. आता साखर व्यवस्थित मिक्स करूया. आधी घातलेली साखर पूर्णपणे मिक्स करून घेतली. सारणाची चव घेतल्यावर यामध्ये अजून थोडीशी साखर हवी आहे, म्हणून मी अर्धा कप पिठी साखर अजून घेतलेली आहे. म्हणजे सर्व मिळून मी 3 कप पिठी साखर घातली आहे. वजनी म्हणाल तर 600 ग्राम. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. पुन्हा एक वेळ आपण आता ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया. सारणाची चव बघायची आणि चवीनुसारच यामध्ये साखर घालायची आहे. मला कोणताही गोडाचा पदार्थ थोडासा गोडसरच आवडतो, म्हणून मी माझ्या चवीनुसार यात साखर घातलेली आहे. चवीनुसार साखर घालायची, बाकी सगळी साहित्य सेम प्रमाणात घ्यायचे आहेत, म्हणजे तुमचंही करंजीचं सारण अगदी व्यवस्थित होईल आणि महिना ते 1.5 महिना छान टिकेल.
बघा, आता आपलं हे करंजीचं सारण तयार आहे. पूर्ण सगळी साहित्य गार झाल्यानंतरच आपण यामध्ये साखर घातलेली आहे. तयार सारण तुम्ही हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता आणि मग आयत्या वेळी करंज्या करू शकता. वर्किंग वुमनसाठी तर हा अगदी छान असा ऑप्शन आहे. आधी सारण तयार करून ठेवायचं आणि आयत्या वेळी मग तुम्ही झटपट करंज्या करू शकता. अशाच पद्धतीने सारण घरी करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.